नमस्कार मित्रांनो, मी Pandurang wagatkar. मित्रांनो, जून महिना सुरू झालेला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी झाल्यामुळं शेतकरी जगाचं पोट शिवण्यासाठी टिपणीच्या शिलाईने काळ्या मातीचं पोट शिवत आहेत. अर्थात काळ्या मातीत बीज अंकुर पेरत आहेत जगासाठी. सांगायचा उद्देश की पेरणीला सुरुवात झालेली आहे. सुगीच्या आशेने ही पेरणी शेतकरी करत असतात. त्याच आशेने मी एक पेरणी करणार आहे, परंतु माझी पेरणी ही वेगळ्या शेतात आहे आणि ही पेरणी ही वेगळी आहे आणि त्यातल्या त्यात ही माझी धूळ पेरणी आहे. आणि धूळ पेरणी अशी आहे, समतेची धूळ पेरणी मी करणार आहे आपल्या देशात. आणि समतेची पेरणी भारत देशाच्या शेतात आणि जातीयतेच्या ढेकळ्यात मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही पहा समतेची पेरणी. जमलं तर याचे सहभागी ह्यामध्ये तुम्हीही सहभागी व्हा असं मला विनंती करायची आहे. आणि ही रचना खास समतेच्या धूळ पेरणीसाठी आहे. चला तर ऐकूया समतेची धूळ पेरणी. समतेची धूळ पेरणी करावी म्हणतोय आज, समतेची धूळ पेरणी करावी म्हणतोय आज, पहिला पाऊस पडण्यापूर्वी. जातीयतेच्या ढेकळात धर्माच्या काडी कचऱ्यात, जातीयतेच्या ढेकळात धर्माच्या काडी कचऱ्यात, सत्तेसाठी काळ्या मातीला गिळणाऱ्या खडकावर समतेची धूळ पेरणी करावी म्हणतोय आज, समतेची धूळ पेरणी करावी म्हणतोय आज. सामान्याच्या कष्टावर गोरगरिबाच्या घामावर, सामान्याच्या कष्टावर गोरगरिबाच्या घामावर, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करावी म्हणतोय आज, समतेची धूळ पेरणी करावी म्हणतो आज. जातीयतेचे धुरे फोडावे म्हणतोय आज, जातीयतेचे धुरे फोडावे म्हणतोय आज, जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करून, जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करून बंधुत्वाच्या नभाला, बंधुत्वाच्या नभाला साकडं घालावे म्हणतोय आज, साकडं घालावे म्हणतोय आज.
समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंपावे म्हणतोय आज. समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंपावे म्हणतोय आज. समतेचं बियाणं पेरण्यासाठी, समतेचं बियाणं पेरण्यासाठी चाड्यावर मूठ ठेवून जातीयतेच्या ढेकळाने बेरणाऱ्या नळ्याच्या तोंडाचं वसन काढावे म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी जातीयतेच्या ढेकळात करावी म्हणतोय आज, करावी म्हणतोय आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी, गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी समतेच्या बियाण्याची बांधावी म्हणतोय आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी समतेच्या बियाण्याची बांधावी म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी, समतेची धूळ पेरणी जातीयतेच्या ढेकळात करावी म्हणतोय आज. जातीयतेच्या ढेकळात करावी म्हणतोय आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी समतेच्या बियाण्याची बांधावी म्हणतोय आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी समतेच्या बियाणाची बांधावी म्हणतोय आज. काळ्या मातीच्या गर्भात समतेचं बीजारोपण करावे म्हणतोय आज. काळ्या मातीच्या गर्भात समतेचं बीजारोपण करावे म्हणतोय आज. समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर, समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर शाबासकीची थाप मारावी म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी जातीयतेच्या ढेकळात करावी म्हणतोय आज. जातीयतेच्या ढेकळात करावी म्हणतोय आज.